नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी अपडेट झालेली आहे. याच्यामध्ये लातूर असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रात आज 4 दिनांक 4 मार्च 2025 सर्वात जास्त तूर बाजारभाव जो मिळालेला आहे अकोला या शहरामध्ये 7800 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर इतर सर्व ठिकाणी सुद्धा येत्या काही दिवसात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. मग ती किती वाढ होणार आहे, त्याचं कारण कोणतं, हे सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्रात जे काही हमी भावाने खरेदी करण्यासाठी सरकारने परवानगी दिली आहे, म्हणजेच येत्या अजून 20 ते 25 दिवस हमीभावाने आपल्याला तूर खरेदी करता येणार आहे, असं सर्व शेतकऱ्यांना विनंती केलेली आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात आजच्या मितीला कारंजा तूर मार्केट 2700 क्विंटल आवक आलेली आहे, 6700 ते 7700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचबरोबर सरासरी बाजारभाव जो आहे 7400 ते 500 रुपये. त्यानंतर दुसरे महत्त्वाचं मार्केट आहे अकोला तूर मार्केट, 1423 क्विंटल आवक आलेली आहे, 6100 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे 7700 रुपये. यानंतर सर्वात जास्त आवक जी होती आज अमरावतीमध्ये 7400 क्विंटल आवक होती, 7100 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचबरोबर अमरावतीमध्ये बाजारभाव 7300 रुपये सरासरी बाजारभाव होता. अमळनेर 1000 क्विंटल आवक आली आहे, 6100 ते 7100 रुपये सरासरी बाजारभाव जो होता 6900 ते 7000. तसेच महाराष्ट्रात इतर सर्व ठिकाणी आजच्या मितीला तुरीला बाजारभाव जो मिळालेला आहे अहिल्यानगर 7200, सिल्लोड 7000, मुरुम 7500, शेवगाव 7100, सोलापूर 700, अकोला 7700, अमरावती 7400, धुळे 6800, जळगाव 6800, जळगाव 6600, वाशिम 7200, तसेच रावेर 7100, परतूर 7100, गंगाखेड 7050, नांदगाव 7200, दौंड पाटस 7000 6400, चाकूर 7300, कर्जत 7300, तळोदा 6300, औराद शहाजानी 7400, सोनपेठ 7076, देऊळगाव राजा 7000, बीड 7200, संभाजीनगर 7200, जळकोट 7300, सिंदी सेलू 7300, राजुरा 6900. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण बघा, जे काय सरकारने जे काय सरकारी तूर खरेदी केंद्र आहे किंवा व्यापारी वर्ग आहे यांना हमीभावात तूर खरेदी करण्यास सांगितले आहे. हमीभाव जो आहे 7500 ते 7750, म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये तुरीला 8000, 9000, 10,000पर्यंत सुद्धा बाजारभाव मिळू शकतो, असं सर्व शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर सोयाबीन असेल, कापूस असेल, हरभरा असेल यांचे सविस्तर दर सर्वात आधी चॅनलवर बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी चॅनलला तुमच्या माध्यमातून बघायला भेटेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व आपण कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघता आहेत हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आम्हाला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.